सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
kolhapur जिल्ह्यातील gadhinglaj तालुक्यामध्ये असणाऱ्या संत गजानन शिक्षण समूहामध्ये 2006 साली फार्मसी कॉलेज चालू झालं. त्यानंतर 2010 साली डिग्री कॉलेजला इथे मान्यता मिळाली आणि आपण पाहतोय त्यानंतर या कॉलेजला डी फार्मसी आणि बी फार्मसीला इथे विद्यार्थ्यांचा प्रचंड ओघ दिसत आहे. ॲडमिशन ही काही दिवसामध्ये इथे फुल होतात, कारण यांचा जो परफॉर्मन्स आहे किंवा इथून जे बाहेर पडणारे विद्यार्थी आहेत यांचे गुणवत्ता जर पाहिली तर या विद्यार्थ्यांचा ओढ हा या संस्थेकडे लागून राहिलेला आहे. माझ्या मागे पाहू शकता या संस्थेची ही बिल्डिंग दिसते आपल्याला. या संस्थेमध्ये अनेक विद्यार्थी इथे घडलेले आहेत. अनेक कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक इथे विविध कार्यक्रम, विविध उपक्रम हे विद्यार्थ्यांसाठी राबवले जातात आणि दरवर्षी म्हणजेच 2016 पासून फार्मा टॅलेंट हंट हा इव्हेंट हा इथे राबवण्यात येतो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि 2016 पासून म्हणजेच 9 वर्ष झाला हा कार्यक्रम राबवण्यात येतो आणि यंदाच्या वर्षी देखील राबवण्याचा संकल्प या संस्थेमार्फत करण्यात आलेला आहे. 3 नोव्हेंबर आणि 4 नोव्हेंबर रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण संस्थेचे प्राचार्य जे आहेत अन्सार पटेल यांच्याशी चर्चा करणार आहोत. हा नेमका इव्हेंट काय आहे, इव्हेंटच्या अंतर्गत कोणकोणत्या स्पर्धा होणार आहेत आणि त्याचा विद्यार्थ्यांना कसा फायदा होणार आहे आपण जाणून घेणार आहोत संत गजानन शिक्षण समूहातील या फार्मसीच्या प्राचार्य अन्सार पटेल यांच्याकडून.
2015-16 या वर्षापासून आपण आपल्या कॉलेजमध्ये फार्मा टॅलेंट हंट या नावानं प्रत्येक वर्षी एक प्रोग्राम आपण आयोजित करत असतो. या प्रोग्राममध्ये एक पूर्ण दिवस नॅशनल सेमिनारच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील मुलं जी आहेत फार्मसीची त्यांना आपण इथं आमंत्रित करतो. त्यांच्यासाठी वेगवेगळे एक्सपर्ट्स या ठिकाणी तज्ज्ञ बोलवून त्यांना मार्गदर्शन करत असतो आणि दुसऱ्या दिवशी पोस्टर प्रेझेंटेशन्स तसंच मॉडेल प्रेझेंटेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगातील जे कलाकौशल्य आहेत ते प्रकट करण्यासाठी म्हणून या ठिकाणी ही दोन कॉम्पिटिशन्स आपण आयोजित करतो. विविध विद्यार्थ्यांना रिसर्च रिलेटेड जे काही त्यांनी इनोव्हेटिव्ह केलेले आहेत, संशोधन केलेले आहेत ते प्रकट करण्यासाठी म्हणून त्यांना संधी या ठिकाणी आपण पोस्टर आणि मॉडेल प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपण यांना उपलब्ध करून देत असतो. या कार्यक्रमासाठी म्हणून आपल्याकडं जे तज्ज्ञ उपलब्ध आहेत त्यामध्ये डॉक्टर रमेश डायस सर म्हणून आहेत, त्याच पद्धतीनं डॉक्टर सतीश पोलशेट्टीवार म्हणून आहेत आणि तसंच पुण्याचे डॉक्टर अनवर शेख हेही या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहेत. प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीही आपले ॲडमिशन्स हे 100% पूर्ण झालेले आहेत. डिप्लोमा, डिग्री, एम फार्मसी तसंच फार्म डी जो नवीन कोर्स चालू झालेला आहे आपला, तोही पूर्ण यावर्षी फुलफिल झालेला आहे आणि दिलेल्या कालावधीमध्ये म्हणजे दुसऱ्याच राऊंडला हे सर्व ॲडमिशन्स पूर्ण झालेले आहेत. हा जो विश्वास विद्यार्थ्यांनी टाकलेला आहे तो विश्वास आपल्या कॉलेजच्या प्रगतीमध्ये एक पोचपावती म्हणून आपल्याला समजायला काही हरकत नाही.